पाऊस पडतोय आणि रस्त्यावर खड्डे आहेत, काय सांगता येईल या भीषण परिस्थितीमध्ये?
यंदाच्या पावसाळ्यामध्ये महापालिकेच्या आणि पी डब्ल्यू डीला जे हस्तांतरित झालेले रस्ते आहेत त्यावरती खड्ड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, हे नाकारता येणार नाही आहे. तथापि महापालिकेच्या ते अखत्यारीत जे रस्ते आहेत त्यामध्ये त्याचं पॅचिंग करण्याचं महापालिकेच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. जसंही पावसाची थोडीशी उघडीप मिळेल तशा पद्धतीनं आपण महापालिकेच्या अखत्यारीतल्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम करणार आहोत. त्याच पद्धतीनं पी डब्ल्यू डीला जे हस्तांतरित झालेले रस्ते आहेत त्यांचेही समन्वय साधून तेही रस्ते लवकरात लवकर वाहतुकीसाठी सुयोग्य राहतील अशा पद्धतीची दक्षता महापालिकेच्या वतीनं घेण्यात येत आहे.
सर, शहरामध्ये ड्रेनेजची खूप समस्या आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे की अमृत योजनेमध्ये आपल्या इथं ड्रेनेजचं जलनिस्सारणाचं काम चालू आहे. त्यामध्ये आपण मे नंतर म्हणजे पावसाळ्यापूर्वीच त्याचे खोदकामं बंद केलेले आहेत. तथापि अत्यावश्यक असेल त्याच ठिकाणी खोदकामाला परवानगी देण्यात येत आहे. तसेच यापूर्वी जे खोदकाम झालेलं आहे त्यामध्येही सरफेसिंग करण्याचं काम चालू केलेलं आहे.